3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेलं तुळजाभवानी मंदिर आहे ना, थोडंसं कड्यावर असल्यामुळे आपल्याला थोडं चालत जावं लागतं. बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स सेवेत तडजोड नाही त्यांचं ब्रीदवाक्य आहे ना, ते प्रत्येक क्षणाक्षणाला आम्हाला आठवण करून देत आहेत ते. तर त्याच्यासाठी इथे 200 रुपये पर पास असे आपण पास काढतोय. एक पाषाण असतो, त्याच्या डाव्या बाजूला गेलं तर नकार आणि उजव्या बाजूला गेलं तर होकार असतो. तर तिथे आपण आता जाणार आहोत. कोल्हापूरच्या अंबाबाईचा तुम्ही किरणोत्सव तर पाहिला असेलच, आता आदिशक्ती भवानी मातेचा आपण हा एक रूप पाहूया. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. आत्ता आहे अक्कलकोटमध्ये. आपले मागचे 4 ब्लॉग तुम्ही बघितले असालच, बघितले नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, ते पहिले जाऊन बघा आणि त्यानंतर ह्या ब्लॉगकडे या. आत्ता आपण 5व्या लोकेशनला जातोय, ते म्हणजे tuljapurला. अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेली तुळजाभवानीच्या मंदिरात जातोय. तिथला ब्लॉग आहे. बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून जातोय. ही ती बस आहे, चला बसमध्ये जाऊ आणि थेट जाऊ अक्कलकोटवरून tuljapurला. मित्रांनो, प्रवासाला झाली आहे सुरुवात tuljapurच्या दिशेने. बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स सेवेत तडजोड नाही त्यांचं ब्रीदवाक्य आहे ना, ते प्रत्येक क्षणाक्षणाला आम्हाला आठवण करून देत आहेत ते. आता आपल्याला बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्समधील टीम मेंबर समर्थ दादा आहे, त्यांच्याकडून आपल्याला थंडगार मिनिट मेडचा ऑरेंज पल्प भेटलाय. म्हणजे उन्हातनं दमलेलो ना, म्हणून म्हटलं ऑरेंज पल्प. चला आता तुम्हाला प्रवास दाखवतो थोडक्यात आणि थेट जाऊया tuljapurला. जय शिवराय मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे tuljapurला. आता मी उभा आहे तो छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये. आता आपण बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलचे सर्व फॅमिली मेंबर्स, आता फॅमिली मेंबर्सच झाले, 2 दिवस आपण एकत्र आहे. आता आपण चाललोय tuljapurच्या भवानी आईच्या दर्शनाला. बघूया डिटेल माहिती तुम्हाला आता भेटेलच आणि दर्शनसुद्धा माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सुद्धा घडवतो. चला तर मग 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेलं तुळजाभवानी मंदिर आहे ना, थोडंसं कड्यावर असल्यामुळे आपल्याला थोडं चालत जावं लागतं. आपण गाडी जवळजवळ अर्धा किलोमीटर मागे लावली आहे, त्यानंतर वॉकिंग आलो आहे. इथे मोठ्या गाड्यांना परवानगी नाही आहे. हे बघा, इथे सर्व महिला आहेत, दुकानदार आहेत, म्हणजे देवीच्या रिलेटेड, आईच्या रिलेटेड आहेत ना, पूजाचे साहित्य असेल, बांगड्या असतील किंवा प्रसादी असेल, हे सर्व आपल्याला इथे सुरुवातीपासूनच पाहायला मिळतं. मित्रांनो, आपल्याला समोर दिसतंय ते तुळजाभवानी मंदिराचं प्रवेशद्वार. आता आपण आहोत ते फ्रेश होण्यासाठी गेलो. इथे तुम्हाला फ्रेश होण्यासाठी जागा आहे, सुलभ शौचालय आहे, फ्री आहे आणि तिथे चप्पल स्टँड आहे, तो सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणतेही चार्जेस नाहीत तिथे. आणि आपण आत्ता काढतोय पास, कारण की आपण ग्रुपने आहोत. लवकरात लवकर जेवढं दर्शन होईल ना तेवढं बरं आहे, कारण की आपल्याला पुढची देवदर्शनसुद्धा करायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथे 200 रुपये पर पास असे आपण पास काढतोय, जेणेकरून लवकरात लवकर दर्शन घेता येईल.
मित्रांनो, आपण जेव्हा पायऱ्या उतरल्या ना, पायऱ्या उतरल्यानंतर आपल्याला गोमुख तीर्थ म्हणून पाहायला मिळतं, ते आहे समोरच. आणि त्याच्यासमोर आहे ते भवानी मातेचं मंदिर. सरदार निंबाळकर प्रवेशद्वार, तिथे आपण आलोय. पूर्ण दगडी बांधकामामध्ये असलेलं हे प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतंय. प्रवेशद्वारातून समोर आल्यावर आपल्याला पाहायला मिळतो तो यज्ञमंडप. पूर्ण दगडी बांधकामामध्ये केलेला आहे आणि त्याच्यावरची कलाकुसर बघा ना किती सुंदर आहे बघा. आणि यज्ञमंडपाच्या समोर आहे ना बसण्यासाठी खूप छान अशी स्टेडियमसारखी सिस्टीम केलेली आहे. आणि विशेष म्हणजे दगडी बांधकामातलं असल्यामुळे ना गारवा खूप जाणवतोय, खूप छान. आता जिथे आलोय ना ते VIP पासची एंट्री आहे. आपण पासेस काढलेले आहे. हे बघा, आपण सकाळी मागाशी जे स्टेडियमसारखं स्टेप बघितलं ना त्याच्या अगदी समोरच आहेत ह्या पायऱ्या. मित्रांनो, हे एक प्रकारचे रथच आहेत. जेव्हा प्रत्येक मंगळवारी किंवा कुठला सणवार असेल ना तेव्हा देवीचा जो छबिना निघतो, म्हणजेच ह्याच्या मंदिराभोवती आहे ना जेव्हा प्रदक्षिणा मारली जाते ना तेव्हा ह्याच ह्याच्यावर देवीची रूपं बसवली जातात आणि त्यांच्यावर प्रदक्षिणा मारल्या जातात. आणि खांद्यावर घेण्यासाठी हे बघा दोन्ही बाजूला आहेत ना असे खांब आहेत, जेणेकरून चारी दिशेला घेऊन लोक खांद्यावर घेऊन ते प्रदक्षिणा मारू शकतात. मित्रांनो, आताच आपण देवदर्शन घेतलं, सिनेमॅटिक पद्धतीने पाहिलं आणि माहितीसुद्धा ऐकली व्हॉइस ओव्हरच्या स्वरूपात. आत्ता आहे ना आपण जिथे आलोय ते म्हणजे मनातली चिंता दूर करणारा चिंतामणी. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या रील्स किंवा व्हिडिओच्या मार्फत पाहिलं असेलच की एक पाषाण असतो, त्याच्या डाव्या बाजूला गेला तर नकार आणि उजव्या बाजूला गेला तर होकार असतो. तर तिथे आपण आता जाणार आहोत.
मित्रांनो, हे आहे छत्रपती शिवाजी दरवाजा, म्हणजे छत्रपती शिवराय द्वार तिथे आहे. आपल्याला श्री bhavanimata छत्रपती शिवरायांना तलवार देते अशी एक फोटो फ्रेम इथं पाहायला मिळते. आणि हे पाहते द्वार. मित्रांनो, छत्रपती शिवाजी राजद्वार आहे ना, तिथे आलो आणि एक गोष्ट खूप आवडली मला, त्या काळातला हा दरवाजा केवढा जाड आहे बा, शिवकालीन दरवाजा म्हटला तरी चालेल. मित्रांनो, कोल्हापूरच्या अंबाबाईचा तुम्ही किरणोत्सव तर पाहिला असेलच. आता आदिशक्ती भवानी मातेचा आपण हा एक रूप पाहूया. मित्रांनो, आता आपण आहे राजे शहाजी महाद्वाराजवळ आणि सूर्यास्त होतोय आणि महाद्वाराजवळच आपल्याला सूर्यकिरण पाहायला मिळतात. खूप सुंदर. मित्रांनो, आताच आपण आदिशक्ती भवानी मातेचं दर्शन घेतलं, जी भोसले फॅमिलीची कुलस्वामिनी आहे. आता आपण महाराजांची प्रतिमा पाहिली, त्यासोबतच महाराजांचा छावा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा पाहूया.